नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. वीस तारखेला मतदान आहे, एकवीस एकवीस तारखेला निकाल आहे. आपणही उमेदवार आहात, आपला अल्पशा परिचय आपण या ठिकाणी सांगावा.
नमस्कार, मी गुलनाज हजरत पाशा काझी आपलं निव नगरपालिका निवडणुकीसाठी उभे आहे. प्रभाग क्रमांक दहा ब मधून मी उभे आहे आणि माझं चिन्ह आहे घड्याळ. आपल्या महायुतीचे सरकार, अजित पवार गट आणि भाजप यांच्याकडून मी उमेदवार म्हणून उभे आहे.
काझी कुटुंब सामाजिक कामात सुद्धा खूप अग्रेसर आहे, राजकीय कामात सुद्धा खूप अग्रेसर आहे. तुमचे वडील असतील, तुमचे मिस्टर असतील, यांच्या कामाचा सुद्धा तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. मग यांच्या कामाबद्दल सुद्धा तुम्हाला काय सांगता येईल?
माझे वडील हजरत पाशा काझी आणि माझे मिस्टर इम्रान शौकत काझी हे आफताब सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आहेत. खूप पंधरा वीस वर्षापासून ते अध्यक्ष आहेत. त्यांनी आमच्या वार्डासाठी खूप काही काम केले आहे. आमच्या युवकांसाठी ते नेहमी कर्तृत्ववान आहेत, आधारस्तंभ म्हणून उभा राहतात ते. आणि रक्तदान शिबिर, वृक्षारोपण असू दे, आपल्या जनजागृतीचे काम असू दे, कोणाला आर्थिक सामाजिक जे काही हातातून होईल ते माझे मिस्टर करतात, इम्रान काझी करतात. आरोग्य शिबिर, साक्षरता शिबिर आणि मूकबधीर शाळेत खाऊ वाटप, मुलांना खाऊ वाटप केलेलं आहे. प्रत्येक प्रत्येक महापुरुषांच्या जयंतीत आम्ही उत्साहपणे सहभागी असतो. ज्योती महात्मा बसवेश्वर यांची मंगळवेढा ही एक कर्मभूमी आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. या कर्मभूमीत महात्मा बसवेश्वर यांचे एकवीस वर्षे वास्तव्य होते. अनुभव अनुभव मंडपाच्या माध्यमातून बाराव्या बाराव्या शतकात लोकशाही प्रतिनिधी लोकशाही निर्माण केली. आत्म अशा महात्मा बसवेश्वर यांचे मंगळवेढा येथील येथील येथे स्मारक उभारण्यासाठी आमदार समाधान दादा आवताडे साहेब यांच्या माध्यमातून प्रयत्न आम्ही करणार आहोत. दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने महात्मा बसवेश्वर स्मारक समिती स्थापन केली आहे. समितीची कार्यवाही जलद गतीने व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहे. समा तसेच प्रभाग क्रमांक दहा मधील लिंगायत समाज आणि समाजाचे मठ तथा धार्मिक स्थळे विकसित करणार विकसित व सुशी सुशोभीकरण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये नाभिक समाजाच्या सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमाकरिता बहुउद्देशीय सभागृह उभारण्यासाठी मी उभारण्यासाठी प्रयत्नशील आहे. याशिवाय नाभिक समाजाच्या मालकीची जागा नाभिक समाजाच्या समितीने त्यांच्या सार्वजनिक प्रयोजनासाठी विकसित करणार आहे.
संत वाल्मिकी यांच्या प्रेरणेतून कोळी समाजासाठी सामाजिक सांस्कृतिक सांस्कृतिक उपक्रम राबवले जाणार आहेत. गणेशोत्सव व नवरात्रोनिमित्त कार्यक्रमकरिता वाल्मिकी भवन सभागृह उभार उभारणार आहे. याशिवाय कोळी समाजातील विद्यार्थ्यांसाठी कोळी जातीचे दाखले विषयीचे विशेष शिबिरे आयोजित करून दाखले वितरण करणार आहे. महेश्वरी समाजासाठी महेश नवमी, जन्माष्टमी व रामनवमी उत्साह सा उत्साह साजरी करण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित करून सामाजिक सलोखा निर्माण करणार आहे. प्रभाग क्रमांक दहा मधील काजी गल्ली येथे शादीखाना बांधण्यासाठी व सुशोभीकरण करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये अ, कोणकोणत्या विकासात्मक गोष्टीवर अ, भर देणार आहात, काय सांगाल तुम्ही?
मी माझ्या प्रभागात आपल्या जनतेसाठी, लोकांसाठी जे सर्वप्रथम आवश्यक आहे, पिण्याचे पाणी, वापरण्यास पाणी असू दे, आरोग्याबद्दल सुरक्ष आरोग्याबद्दल सुरक्षिततेसाठी असू दे, गटारी असू दे, ते सर्व काही त्या मूलभूत गरजांकडे मी जर लक्ष देणार आहे, प्रयत्नशील राहणार आहे. तसेच आपल्या प्रभागामधील युवकांसाठी आणि सर्वप्रथम महिलांसाठी मी रोजगार उपलब्ध करून देणार आहे. तसेच आपण छोटे छोटे उद्योग असू देत, त्यासाठी जो लागणारे आर्थिक सहाय्य असू दे, ते मी माझ्या बचत गटाकडून त्यांना आर्थिक मदत पूर्णपणे सहकार्य करून देणार आहे. महिलांना असू दे, युवकांना असू दे, जे काही असेल ते सर्व प्रयत्नशील प्रयत्न करणार आहे.
आपल्या प्रभागामध्ये अ, महिलांसाठी आपण काय विशेष काम करणार आहात, काय सांगाल?
महिलांचे सबलीकरण करण्याचे काम सर्वप्रथम करणार मी करणार आहे. महिलांच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणार आहे.
विशेष आणखीन आपण आपल्या प्रभागामधील लोकांसाठी अ, कोणकोणतं काम करणार आहात?
माझ्या प्रभागामधील सर्वच लोकांसाठी, महिलांसाठी, सर्वांसाठीच मी आरोग्य शिबिरे वेळ वेळोवेळी राबवणार आहे आणि त्यांना शासनाच्या ज्या न नेहमी नवनवीन ज्या योजना येतात त्यांना मी आमच्या जनतेपर्यंत, लोकांपर्यंत, महिलांपर्यंत आणि वृद्धापर्यंत जाऊन स्व पोहोचवणार आहे, ज्यांना की त्याचा लाभ त्यांना घेता यावा, फायदा व्हावा त्यांच्यासाठी. माझे वडील हजरत पाशा काझी आणि काझी साहेब आणि माझे मिस्टर इम्रान शौकत काझी आणि मी स्वतः गुलनाज हजरत पाशा काझी आणि माझा काझी परिवार, हा माझा संपूर्ण काझी परिवार आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर राहणार आहोत. विरोधक खोटा प्र प्रचार करत आहेत. आम्ही स्थानिक आम्ही इथले स्थानिक आहोत. मी याच याच गावातली आहे. माझा जन्म इथंच झाला आहे आणि माझं सासर माहेर एकच आहे. का बाकी सगळ्यांना हे माहीतच आहे आणि मला पण पूर्ण गल्ली गल्ली आणि गाव न गाव मला माहीत आहे. तरी पण ते तुम्ही विरोधकांच्या प्रचाराला बळी पडू नका आणि मला सहकार्य करा. विरोधकांचा फक्त खोटा प्रचार चालू आहे आमच्याबद्दल, हे तुम्हाला दिसतच आहे. पण त्यांनी आतापर्यंत एकही विकास काम काही केलं नाही, हेही आपल्या जनतेला माहीत आहे. म्हणूनच आम्हाला जनते जनतेकडूनच ही उमेदवारी मिळालेली आहे आणि जनतेकडूनच मिळून आम्हाला आमदार साहेबांनी हे तिकीट दिलेलं आहे.
केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे आणि आपल्या अ, विधान प- सभेचे आमदार सुद्धा भाजपचेच आहेत. मग तुम्ही अ, विकास कामाच्या बाबतीत, निधीच्या बाबतीत कशा पद्धतीने तुमच्या प्रभागामध्ये आपण काम करणार आहात?
आपल्याला माहीतच आहे की केंद्रात पण आपलं भाजप सरकारच आहे आणि आपले आमदार साहेब पण भाजप सरकारचेच आहेत. माननीय समाधानदादा आवताडे साहेब हे पण आपले आमदार भाजप सरकारचेच आहेत. आपण प्रत्येक वेळी जे आपल्यासाठी लागेल तो प्रत्येक निधी आपल्या जनतेसाठी उपलब्ध करून देणार आहे आणि विकास कामांना प्रगती देणार आहे. माझं नाव गुलनाज हजरत पाशा काझी. मी प्रभाग दहा ब मधून उमेदवार म्हणून उभी आहे. तरी माझं चिन्ह आहे आपल्या अजित पवार गट आणि भाजप सरकार घड्याळ हे माझं चिन्ह आहे. तुम्ही घड्याळ चिन्हावर बटन दाबून मला बहुमताने विजयी करा आणि विकास करण्याची एक संधी देऊन बघा. आपण विरोधकांच्या खोट्या प्रचाराला बळी पडू नका आणि मला सहकार्य करा.